त्या साईडला तुम्हाला चोर दिसतील, तिकडे मागे आहेत. हा बघा भामरूट चोर.
चवळीच्या शेंगा. सगळी तयारी झालेली आहे, शेणी जमा करून झाले. या मामी आहेत आमच्या, मामी त्याला हाय करा, नमस्कार.
तर नमस्कार मित्रांनो, kokanchi duniya YouTube चॅनलमध्ये मी अंकित आणि आपला दादा सगळ्यांचं स्वागत करतो. तर
आजचा जो ब्लॉग आहे, आपण सांगितलंच होतं तुम्हाला की आपण जशी थंडगार थंडी जी आहे, अगदी कुडकुडीत थंडी आहे, याच्यामध्ये व्हेज पोपटी लावली होती आणि आम्ही देणार होतो तुम्हाला नॉनव्हेज पोपटीचा जो व्हिडिओ आहे तो आपण आज करणार आहोत. तर हे बघा माझ्या हातात मडकं आहे आणि मटेरियल पण आहे. आज आपण बनवणार आहोत
काय बनवणार आहोत? तर आज आपण बनवणार आहोत मोंगा, ज्याला पोपटी पण म्हणतात.
पण आजचा जो मोंगा आहे तो नॉनव्हेज मोंगा, तुम्हाला पण नक्की आवडेल, नक्की बघा.
तर चिकनची नॉनव्हेज असणार आहे. तर मित्रांनो, सध्या आपण चोरांना शोधतोय आणि ते बघा तिकडं त्या साईडला तुम्हाला चोर दिसतील, तिकडे मागे आहेत, चोरी करतायत, लोकांच्या शेतातला भामरूट चोरतायत. थांबा आता तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्याने. हा बघा भामरूट चोर,
भामरूट काढतोय मोंग्यासाठी.
कोणाचे आहेत ते?
हे आमचे नाहीत, लोकांचे, शेजाऱ्यांचे.
मोठा आहे भामरूट हा. आपल्या इकडचे एकदम चिंदी असतात.
चला भामरूट काढून झालाय, आता जाऊया आपण पोपटी करायला. सगळं मडक्यामध्ये लावूया व्यवस्थित. चवळीच्या शेंगा खायला या. तर पोपटीसाठी थोड्याशा लागणार आहेत पावट्याची रोपं लागणार आहेत, अगदी वास यायला. हे बघा तुम्ही बघू शकता मस्तपैकी पावट्याची झाडं आहेत आणि त्यातली छोटीशी रोपं आपण काढणार आहोत.
काढ काढ लवकर काढ. तर बघू शकता पावट्याचा मळा एकदम मोठाच्या मोठा, म्हणजे बाकीच्या पण गोष्टी लावलेल्या आहेत, जशा की चवळीच्या शेंगा, मुगाच्या शेंगा वगैरे. आता जराशी पावटा पाहिजे आपल्याला, पावटा वास येण्यासाठी एकदम मोंग्याला मस्तपैकी. तर त्यासाठी दादा काढतोय.
बस झाला, एक घेतो
बस एवढासा. हे बघा इथे काढला नाही पावटा, बस आहे तेवढे.
नाही, मी हे काढतोय.
अजून काढतोयस काय? आणि आपला गुंडाराज पण आलेला आहे बघा. जिथं व्हिडिओ स्टार्ट करतो तिथं गुंडाराज येतोच आपला. दादा काढते पावटा,
काही दिवसांनी इथं शेंगा पण येतील पावट्यावर.
पावट्यावरती येतील शेंगा, पण थोडा टाईम लागेल अजून.
तेव्हा फुलं मस्तपैकी आले, फुलं दाखवा की त्यांना.
फुलं आले ते बघा, पांढरी पांढरी फुलं पावट्याला. मस्त की पावटा पण बहरून येणार आहे पूर्णपणे. पावटा काढून झाला आहे, चला आता जाऊया आपण तिकडे.
थोड्याशी सोय सावकाशी.
येतो, चल गुंड्या, चले चल. नाही येत आहे.
तर आता पावटा तर काढून झालाय.
सगळी तयारी झालेली आहे. आता थोड्याच वेळात आपण काय करणार आहोत, अंधारात आपण पोपटी तयार करणार आहोत आणि ती पण नॉनव्हेज पोपटी.
अंधारात अंधारातली पोपटी.
तर आता भांबरूड आणून झालाय, मोंग्याची तयारी झाली आहे. आता थोडासा विस्तव करायचा आहे, शेकोटीसाठी पेटवायचा आहे आणि गरम करण्यासाठी आपण शेणी पण घेतोय आणि थोडीशी फाटी पण जमा केली आहे. तर थोड्या शेणी इथे घेऊया आणि मग आपण पुढे जाऊया. हे बघा शेणी, तर ही शेणी आहेत. मोंगा अगदी व्यवस्थित झाला पाहिजे यासाठी आपण शेणी टाकतो. शेणी टाकल्यामुळं जास्त निखारे तयार होतात आणि घरातच म्हैस आहे त्याच्यामुळं ही शेणी आपल्याला इथे पाहायला मिळतात. तर आता आपली बहुतेकशी तयारी झाली. आज आपण थोड्याच वेळात आता मोंगा लावायला आपण जाऊच. शेणी जमा करून झाले, आता आपण सगळा मटेरियल एकत्र करतोय आणि आपल्या शेकोटीच्या इथं नेऊन ठेवतोय.
होय का होय?
हां, त्या मामी आहेत आमच्या, मामी निघालात तुम्ही, हा मोंगा खायला थांबत नाही.
पाला वाट होईल. मी काय आता राहत नाही. आता नाही.
त्या मामी आहेत आमच्या, मामी त्याला हाय करा, नमस्कार. चला, तर आपली
हां.
चल.
बहुतेकशी तयारी झाली आणि आता आपण मडकं घेणार आहोत, त्याच्यात अगदी लेअर देणार आहोत नॉनव्हेजचे आणि त्याच्यानंतर आपण 20-25 मिनटं अगदी गरम अगदी आगीमध्ये ठेवणार आहोत आणि त्यासाठीची ही तयारी.
हो.
आणि इथले पेंडा पण आपण घेणार आहोत, उडवी बघू शकता, दाखवा. तर यातलाच आपण एक पेंडा लावून आपण मागच्या वेळेला ज्या ठिकाणी आपण व्हेजची पोपटी लावली होती इथंच आपण ही करणार आहोत. तर बघू शकता फाटी थोडीशी झालेली आहेत, शेणी आहेत आणि अशी आता जी मोंगा तयार होण्यासाठी अगदी वाफेवरती जे मडकं आहे ते गरम करण्यासाठीची तयारी आपली बहुतेकशी झालेली आहे. चला तर लगेचच आपण मोंगा भरायला सुरुवात करूया. अशा प्रकारे आता तयारी झालेली आहे. मडका आहे, शेंगा आहेत चांगल्या 3-3.5 किलोच्या, थोडंसं कणीस घेतलं आहे आपण. आणि नॉनव्हेजचा मोंगा असल्यामुळे चिकन पीस असे वेगळेच, म्हणजे ज्यावेळी चिकन आपण घेतो त्यावेळेस त्यांना सांगायचं की मोंग्यासाठी चिकन पाहिजे. आणि ओवा पण असा थोडासा चेचून टाकतायत ते, आणि मीठ आहे. आणि अशा प्रकारे तयारी झाली. आणि भांबरूट पण आणलेलं आहे आपण, मागाशी तुम्ही बघितलंच. हा आपण आता थोड्या वेळापूर्वीच आणलेला पावट्याच्या हे आहेत, रोपं आहेत छोटी.
हां, बोला साहेब. गावाला. हां.
आणि ह्या पिशवीत आपण आताच आणलेला तो भांबरूट, अगदी भरपूर असा भांबरूट आहे.
हो, कॅनलला काहीतरी 6 का 7 हजार सांगितले होते.
आपण ह्या सगळ्या गोष्टी, हा भांबरूट आहे तो मडक्यात टाकणार आहोत आणि लेअर देणार आहोत. आणि ह्या चांगल्या 3-3.5 किलोच्या शेंगा आहेत, चिकन आहे अगदी व्यवस्थित घेतलेले आहेत, कारण का मोठे मोठे पीस लागतात आपल्याला मोंग्यात टाकायला.
सगळं मिळून काहीतरी 8 का 9 हजार सांगितले होते. बसवली ना, मला बसवायची पण बसवली नाही.
आणि ही कणीस आहेत आणि अंडी आहेत ह्याच्यामध्ये. तर असा एकंदरीत आपण काय करणार आहोत, नॉनव्हेजची आजची पोपटी आपली होईल.
हां.
आणि हे साधारणतः 4 ते 5 किलोची आपली पोपटी होईल, एवढं मोठं मडकं आहे.
तर आपली तयारी सुरू झाली आणि आपण विस्तवाची पण तयारी करून ठेवले. आग पेटवायची ती शेणी असतील, त्यानंतर फाटी जमून ठेवले.
ठीक आहे, परत त्याला विचारून तुम्हाला सांगतो मग.
आता आपण एक एक लेअर देणार आहोत. शेंगा, कणीस, चिकन आणि अंडी हा एक थर असेल.
चालेल. हा विचार.
त्याच्यानंतर पुन्हा दुसरा थर आणि मध्ये भामरूटचा पाला आणि परत अशा प्रकारे आपण एक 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 थर रचून ही पोपटी अगदी गच्च आणि पॅक करणार आहोत.
हा विचारतो मी त्याला, सांगतो तुम्हाला विचारून.
मसाला अगदी चिकन जो आहे तर त्याला चिकन 65चा मसाला आणि अगदी व्यवस्थित असं त्यात थोडंसं मुरून द्यायचं आहे आणि मग आपण चिकन त्याच्यामध्ये टाकणार आहोत.
थोडंसं टाकलंय.
पोपटीमध्ये जे चिकन शिजतं ते तुम्ही खाल आणि त्याची मजा काही औरच आहे.
थोडंसं मीठ टाकू का? थोडंसं मीठ टाकू त्याच्यात?
तर चिकन मिक्स करण्याचं काम चालू आहे.
त्यामुळे पुन्हा ते
चिकनला मसाला 65 दादा लावतायत आणि थोडा वेळ मसाला लावून झाल्यानंतर ठेवायचं, कारण का मसाला पूर्णपणे जरा मुरला पाहिजे आणि मगच आपण त्याला पोपटीमध्ये जो मडकं आहे त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. साधारण आम्ही अंडी पण आणलेत, एक डझन अंडी घेतलेत. कणीस पण कटिंग करून झालेत. आता आपलं मटेरियल जास्त आहे त्यामुळे आपल्याला भांबरूड आणि ते कमी लागेल. हा चिकन 65चा मसाला थोडासा कणीसवरती टाकतोय, चिकनवरती पण टाकलाय. थोडा वेळ झाला आहे अगदी. आता मसाला देखील चिकनमध्ये मुरला आहे, कारण का जो चिकन 65 मसाला आहे तो चिकनला लावल्यानंतर थोडाफार मुरण्यासाठी आपण वेळ देतो. आणि थोडेसे आमचे व्हेज पण खाणार आहेत त्यामुळे त्यांना जरा मक्याची सोय केली. व्हेज नॉनव्हेज मिक्स आहे असा. चांगला आतमध्ये पुसून घेतला आहे आपण मडकं. आतमध्ये जो कचरा होता तो मस्तपैकी काढलेला आहे. असं मस्तपैकी तयारी चालू आहे. आता थोड्याच वेळात आपण पोपटी तयार करणार आहोत. हे बटाटे पण आपण टाकतोय. आमच्या इथे काही मंडळी व्हेज असल्यामुळे त्यांची पण सोय थोडीफार तयारी झाली. आणि आता शेंगा, थोडंसं चिकन, कणीस, अंडी, तर अशा प्रकारे आपण आता थर एक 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 मडक्यात टाकत आहोत. आणि सगळ्यात शेवटी आपण भांबरूटचा पाला. चला या बघायला. ओवा कुठं आहे? हां, ओवा पण टाकायला लागेल. तर सगळ्यात प्रथम आपण टाकल्यात पावट्याच्या शेंगा आणि ओवासुद्धा आपण टाकतोय, पोटाला वगैरे त्रास न होण्यासाठी आणि चवीवर सुद्धा ओव्याचा परिणाम होतो. आणि चवीसाठी मीठ प्रत्येक थराला आपण टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर दादा टाकतायत बटाटे, कणीस आणि चिकन. हा पहिलाच थर आहे. बाजूबाजूला टाका.
करतो त्याला बाजूला.
चिकन टाका, चिकन हे वरती टाकायला ठेवा, सगळेच टाकले खाली.
नाही, पोटॅटो टाकतोय आता.
<laughs> तर पहिला थर आणि
अंडी टाकता येत नाही ना खाली फुटतात, त्याच्यामुळे टाकत नाही मी अंडी.
चिकन पण टाकायचं आहे.
मटेरियल एवढं आहे की अख्खा मोंगा अगदी पॅक फुल्ली होईल. अगदी व्यवस्थितरित्या टाकायला लागतं. हा पहिला थर झालाय. आता पुन्हा पावट्याच्या शेंगा, दुसरा थर. साधारण 4-4.5 किलोचा मोंगा होईल एवढं हे मडकं आहे. बघू शकता चिकन आहे, त्यानंतर शेंगा आणि परत आपण चिकन, कणीस आणि अंडी. अंडी तळायला नाही टाकायची कारण ते फुटण्याची शक्यता जास्त असते. आणि परत दादा ओवा टाकतात, मीठ पण टाकायला लागेल.
मीठ मग तेवढंच ते. हां बस.
आता मधल्या थराला अंडी.
असं
बस आधी बस झाली. हा सावकाश टाका. अर्ध्यापैकी मडका फुल झालाय. चिकन पीस नाही टाकले,
नाही, चिकन पीस थोडं दोन टाकतो लगेच.
मध्ये टाका 2-3. तर मध्यापैकी जास्त आपली पोपटी तयार झाली. चिकन पीस, अंडी, शेंगा. दादा ओवा राहायला टाकायचा. ओवा टाकलाय.
टाकला तिच्यावर टाकला ना आपण. टाकला टाकला.
हा ओवा आणि मीठ टाकलेलं आहे. पुन्हा आता तिसरा थर टाकतात. मस्तपैकी मोंगा आपला तयार होतोय. अगदी थोड्याच वेळात आता पूर्णपणे आपली पोपटी तयार होईल. अजून चिकन पीस भरपूर आहे, शेंगा नका टाकू आता.
नाही टाकत, बस झालं तो.
हां चिकन पीस टाका, पण थोडासा वरती टाकायला लागते आपल्याला तोंडावर.
ते टाकू शकतो.
अंडी किती टाकलीत?
ते टाकत रे बाबा, आपण सहा टाकले ना.
उरलेत किती? 12 होती. हां तेच, कारण तेवढी बसणार नाहीच आता.
टाकतो सगळे. मीठ दे.
सहा बाकी.
साहेब ना नाही दादा बसणार.
नाही, एक काम करू, चिकन बसवू, परत एक एक अंडं टाकू.
हां चिकन आता बसवा पहिलं. थोड्याच वेळात आपली पोपटी अगदी फुल्ली पॅक होईल. चिकन पीस टाका आधी सगळे,
एवढंच टाकायला लागेल.
बाजूबाजूला टाका, जागा आहे.
बाजूलाच टाकते.
हां
मडकं लहान हो जाए क्या?
नाही नाही मटेरियल जास्त झालं आहे. अंडी अंडी
दे अंडी वैभव.
तो जास्त वरती पण आणि टाक.
तर मागची जी पोपटी होती ती व्हेज होती आणि आत्ताची स्पेशल आपली नॉनव्हेज पोपटी जी सगळ्यांना आवडते.
दोन राहू देत ना,
आता सगळ्यात शेवटचा थर. अंडी किती टाकलीत?
दोनच ठेवले, दोन टाकले.
हां हां,
दोन पडले, 10 टाकले, 10.
आता सगळ्या शेंगा,
8 जण होतो आपण.
हां, हे दोन खाल्लं.
हां, दोन आणखी दोन ठेव.
बटाटे बी तर संपायचे.
फायनली ऑलमोस्ट आपली पोपटी भरलेली आहे.
मीठ लागेल.
हो, शेंगा अंडी नाही टाकत
आता फक्त शेंगा टाकायच्या
नाही टाकली ना,
झाली टाकून.
10 झाले ना,
ती पण नाही टाक.
ती
हां बस झाली.
बस झाले.
दोन नको, हे परत ते मोकळं राहतं थोडं.
हां हां, आपला आता मोंगा आपली जी पोपटी आहे आता ती तयार झालेली आहे. आता आपण शेंगाने पूर्णपणे मडकं भरून घेणार आहोत आणि वरती भांबरूट बांधणार आहोत.
मीठ घे.
परत आता हां ओवा टाकतात आणि त्याच्यानंतर मीठ.
पोपटी स्पेशालिस्ट आहेत आपल्या इकडे,
आणि नवं मडकं आहे आणि त्यामुळे आपण दरवेळी 20-25 मिनटं आगीमध्ये ठेवतो, तर आता थोडासा जास्त वेळ आपण वाढवायला लागेल.
एकदम
40-45 मिनटं आपल्याला मोंगा होण्यासाठी लागतील.
कारण चिकन शिजायला.
कारण का याच्यामध्ये चिकन आहे, अंडी आहेत आणि मडकं नवीन आहे. मागच्या वेळी आपण जे मडकं वापरलं होतं ते अगोदरच आपण मोंग्यासाठी वापरलेलं घेतलं होतं. आता बघू शकता की आपली पोपटी तयार झाली. आता याच्यावरती पावट्याचे जे भांबरूड आहेत किंवा आपण पावट्याच्या आणल्या होत्या जी रोपं आणली होती ती लावत आहेत आणि भांबरूडसुद्धा आहे, तो मस्तपैकी बांधून या मडक्याचं तोंड पॅक करून टाकायचं आहे. शेंगा टाकतायत थोड्या की बस झाल्या. अगदी भरपूर असं पॅक करावं लागतं, हवा आतमध्ये जायला नको. भांबरूट भरपूर आहे. या भांबरूटच्या पाल्याचा वास या पोपटीला लागला की पोपटी खाण्याची मजा काही निराळीच असते. पोपटीत भांबरूट टाकलाच जातो. तर आता फायनली आपली पोपटी तयार झाली. आता पहिला जो आपला पार्ट होता तो तयार झाला आहे. आता दुसरा महत्त्वाचा पार्ट आहे, आपल्याला आता याच्या बाजूला विस्तव करून पोपटी म्हणजे जसा मोंगा आहे, नॉनव्हेज मोंगा, तो तयार करायचा. आता आपण घेऊन जातोय ज्या ठिकाणी आपण थोड्या वेळापूर्वी शेणी त्यानंतर पेंडा तयारी केले तिथे. फक्त यावेळी वेगळं असणार आहे. मागच्या वेळी आपण कमी वेळ गरम केलं, आता यावेळी आपल्याला जास्त वेळ द्यावा लागणार आहे. चला तर आता शेकोटीच्या ठिकाणी आलो आहे. शेणी तयार आहेत, त्याचबरोबर फाटी पण तयार आहेत आणि आता आपण लगेचच मोंगा लावणार आहोत. थांबा आपण हे करूया,
ह्याच्यात हे टाकल्यात खाली शेणी.
नाही टाकायचे, थांबा, त्यासाठीच माचीस घेतोय. आता आपण पेटवतोय, आग पेटवतोय. थोड्याशा शेणी टाकल्यात मोंगा लावण्यासाठी जे निखारे व्हावे लागतात त्यासाठी.
मग ह्याच्यावरती आहे ना थोडं हे टाका, हेवी लाकड टाका, म्हणजे हेवी म्हणजे असे छोटे छोटे.
ते काय ते साले टाका, साले टाका, हे आणलेले आहेत.
मोंगा लावण्यापूर्वी आपण मागच्या वेळी पण असंच केलं होतं, थोड्याशा विस्तव तयार करायला आणि नंतर मग आपण त्याच्यावर पेंढा टाकणार आहोत.
हे कोणाचं?
आपण थोडीशी आग पेटवले, शेणी टाकलेत आणि त्याच्यानंतर आपण ठेवणार आहोत पोपटी आणि पेंढा टाकून आपण साधारणतः 40 ते 45 मिनिटाला आपल्याला पेंढा ह्यातला घेऊया आपण. पप्पाने वाड्यात ठेवली नाही तर गवत काढतोय जरासा पेटवायला, जेणेकरून आपला लगेच पोपटी होईल.
करतोय. आधी काढला नव्हता वाटतं.
नाही यावेळी जरा उशीर झाला, चिकन होता ना त्यामुळे लक्ष तिकडं होता. नाही भरपूर आहे गवत, आता आपलं काम बनेल. शेणी व्यवस्थित जाळल्या पाहिजेत आणि मग आपण टाकणार आहोत आपली पोपटी. तर तयारी झाले, आता आपण मोंगा लावतोय. थोडं बाजूला घेऊ, इथं मध्ये चेपा, इथं बाकीचं लाव सावकाश. तर मोंगा ठेवलेला आहे, आता आपण बाकीची तयारी करणार आहोत, शेणी लावणार आहोत. द्या शेणी लावून घेऊया, जेणेकरून सगळ्या बाजूनी शेक भेटेल. तर सगळ्यात शेवटची स्टेप आहे आता पोपटी आपल्याला विस्तव करायचं आहे, आग पेटवायची आहे. त्यासाठी आपण शेणी टाकतोय, जेणेकरून चांगली 20-25 मिनटं तरी आग पेटवावी लागणार नाही. ज्या शेणी आहेत त्यांच्या निखाऱ्यांवरती ही आपली पोपटी तयार होईल. आपण 1 ते 2 पेंडेच वापरणार आहोत, त्याच्यात आपली पोपटी तयार होईल.
हा ब हा ब
यावेळी थोडासा वेळ जास्त आहे, चिकनची आहे आणि त्याचबरोबर मडकं पण नवीन असल्यामुळे 40 मिनटं आपल्याला ठेवावं लागेल. मागच्या आपण 20-25 मिनटं ठेवली होती, आत्ताची जी पोपटी आहे आपल्याला थोडी जास्त ठेवावी लागेल. तर आता पेंडा टाकतात दादा. वाजले किती बघा, त्यानुसार आपल्याला वेळ लावायची आहे.
19 17
किती?
7 17
7 वाजून 17 मिनटं झालेत. झाला एकदाच थोडा, म्हणजे हलवायला नाही लागत नंतर. अजून लागेल, थांबा.
आणतो हा थोडाफार टाकेल आणि अंदाज येतो.
सगळं टाकायचा. परवा पप्पांनी सगळं टाकलेला हो, एवढा टाकून आपण पेटू
सगळीकडे टाका, म्हणजे असं थोडा इकडं तिकडं क्रॉस टाका, ते पूर्ण कवर तुमचं इकडे.
तो.
पेटला बाजूला बाजूला पेट.
आता आपण पेंडा टाकलेला आहे. फायनली सुरुवात झालेली आहे. आता 40 मिनटं जास्तीत जास्त जो आग आहे किंवा शेक आहे त्या मोंग्याला आपल्याला भेटला पाहिजे, आपली पोपटी आहे किंवा मडक्याला भेटला पाहिजे. हा पेंडा जळला की साधारण 2 पेंडे आपण आणलेत तर हे 2 पेंडे टाकत राहायचं आहे. पेंडा आपण का टाकतो, कारण का पेंड्याला जास्त विस्तव आतमध्ये राहतो. तुम्ही बघू शकता की आतमध्ये पेंडा अगदी जिवंत राहतो, अगदी शेवटपर्यंत मडक्याला चांगला धग आणि शेक लागतो. आता 40 मिनटं आपल्याला वाट बघायची आहे. मी थोडासा पेंडा टाकतोय कारण सुरुवातीला टाकावाच लागतो. शेणी टाकलेल्या आहेत त्या शेणीसुद्धा नंतर पूर्ण पेटतात. तर आता नवीन जरा मडकं असल्यामुळे आताच्या मोंग्याला थोडासा वेळ लागेल, 40 मिनटं आत्ताची लागतील. आजचा हा खासचा व्लॉग आपण करतोय नॉनव्हेज पोपटी. दुसरा पेंडा मी ही करतोय. गावाला कोकणात असल्यामुळे आपल्या या सगळ्या साहित्य हे सगळं आपल्याला उपलब्ध असतं, कारण का जर पोपटी करायची असेल तर शेणी किंवा पेंडा असणं गरजेचं आहे. पसरवून जरा पेंडा टाका लागतो आणि सगळीकडे बसला पाहिजे.
पेटला.
पोपटी आपली तयारच व्हायच्या मार्गावर आहे.
अजून थोडा वेळ लागेल, खूप वेळ लागेल अजून.
अंडी, चिकन, त्याचबरोबर पावट्याच्या शेंगा, त्याचबरोबर बटाटे, कणीस, असा सगळा एकंदरीत आपण काय केलं आहे आजची नॉनव्हेज पोपटी तयार करतोय.
पावटे.
तर kokanchi duniya आणि कोकणामध्ये ही केली जाणारी पोपटी वेगळीच असते. तुम्ही पण आपल्या चॅनलवरती पाहताय. आता थोडाच वेळ बाकी आहे तर आपली पोपटी तयार होते. पण तुम्ही आपला मागचा व्हेज जे पोपटी आहे ते बघते बघितलं होतं की पप्पा होते, त्यांनी सगळी पोपटी तयार केली होती आणि त्यांनी मलासुद्धा शिकवले. आणि ह्यावेळी पप्पा नाही आहेत पण ते सुद्धा येणार आहेत आणि मला त्यांनी सांगून ठेवलं आहे की तुम्ही मोंगा तयार करून मी यायच्या अगोदर सगळा तयार झाला पाहिजे. मग ते येत आहेतच, ते पण तुम्हाला थोड्या वेळात कंटिन्यू करतील. आता आपले जी धग लागतोय ती आता बघू शकता मोंग्याला 40 ते 45 मिनटं आपण ठेवतोय. पेंडा आपण का वापरलाय बघा, जर पेंडा वरून जळाला असेल तरी आतमध्ये बघा विस्तव जे आग आहे ते अजून कायम आहे, जेणेकरून आपली पोपटी तयार होणार आहे. आणि आजची पोपटी ही नॉनव्हेज आहे, पप्पासुद्धा येत आहेत थोड्या वेळात. आता 45 मिनटं थांबायचं आपल्याला, तोपर्यंत टाईमपास करू, बघायचं व्यवस्थित, कुठं जर धग किंवा कुठं आग नसेल पेटली एका बाजूला तर आपण थोडासा पेंडा टाकणार आहोत. थोडीशी थंडी पण आहे, शेक पण घेतोय. तर आता 45 मिनटं लागणारच आहेत, तर आपण भेटू आता 45 मिनटानंतर. तर आता आपली 45 मिनटं झालेली आहेत आणि मोंगा आपला तयार झाला, अगदी वास पण छान येतोय. दादा काढतायत, काढा.
तुम्ही बघू शकता आता अगदी वास पण येतो इथे. अजून यातले निकारे पण आहेत जसेच्या तसे. आपला मोंगा तयार झाला आहे. मगाशी जो अंकित आवाज आला होता तो मडक्याचा आला होता.
मडकाच तडक बोललो ना ना.
हां, मडका तडकलाय, पण आपली पोपटी झाली व्यवस्थित. हो, हे बघा आमचे मेन कॅरेक्टर आलेले आहेत पप्पा.
आणि आपले पोपटी विशेषज्ञ
नुसतं करपला पण तो.
करपला नाही,
नाही नाही आहे तो, असू दे, थोडासा होतं.
बघू हात काढ.
सुरुवातीचा जो भांबोडीचा पाला आहे तो काढतायत सावकाश.
हो, आलो आलो.
पप्पांना म्हैस बोलवते, ते गेले तिकडे दूध काढायला. काठ्या मोठ्या घ्या,
मोठी नको.
ह्याच्या दोन करा.
हे ब्रॉड.
मोंगा झालेला आहे.
कोरियन स्टाईलमध्ये काढा पाला पाचोळा.
सावकाश.
गरम असतं रे खूप त्याला.
तो फुल पॅक केल्यामुळे मला वाटतं तडकला ना.
नाही, हे साधं मडकं आहे तो, असं एवढं हे नाही, त्याच्यामुळे करपलं ते शेंगा.
नॉर्मल मडका.
तर आपला मोंगा तयार झालेला आहे.
नाही करपलं.
अगदी शेंगा, अंडी, चिकन मस्तपैकी शिजलेला आहे.
शेंगा मस्त ऑनियन
आणि आता आपण ही पोपटी थोड्याच वेळात मस्तपैकी खाणार आहोत. <laughs>
पोळळ डायरेक्ट.
गरम आहे.
ठीक आहे.
दादांना द्या.
नाही नाही, तुम्ही घ्या.
शिजले का बघा फक्त. मग हे सर पाठवायचं.
आम्ही टेस्ट केले तर मोंगा तयार झाला आहे. गरम गरम दुसरी शेंग. मोंगा तयार झालेला आहे. अगदी छान असा स्मेल आणि टेस्ट पण आहे मोंग्याची शेंग.
सोड काय सोड पडतंय.
तर आता आम्ही घेतोय हा हे मडकं मस्तपैकी आपला मोंगा एका पेपरवरती आपण घेणार आणि ज्याची आपण वाट बघतोय मस्तपैकी फस्त करणार.
चला चला चला.
सो चला ओप्पा या लवकर. पेपर बघा लागेल ना.
मडका इकडे
हां, काय पेपर पेपर हा मानतो.
इकडे
मोंगा खायची तयारी आहे. मस्तपैकी पेपर टाकून घेतोय, म्हणजे मस्तपैकी ते सगळेजण बसतील.
सगळ्यांसाठी सेटअप चांगला आहे, एक नंबर
आणि हा सगळ्यासाठी सेटअप चाकलाय, सेटअप चाललाय. आणि मोंगा
या मी करतो.
मस्तपैकी इथं आपण पसरवणार आहोत. साधारणतः 7-8 माणसं इथे बसतील.
त्या साईडला पण टाक.
हो दादा.
आता तिथं उभा आहेस तिकडे टाक
आपला सेटअप आहे
मोंग्यासाठी खास.
मोंग्याचा खास सेटअप. आणि आजची खास म्हणजेच नॉनव्हेज पोपटी. थंडीत मस्तपैकी गरमागरम पोपटी खाण्याची मजा काही वेगळीच आहे.
अजून एक आहे तो तिकडे घे जरा.
एक आहे अजून, हा एक काढा या दादा. आता आपला पोपटी वतायची वेळ आलेली आहे. तर आपला सेटअप झालेला आहे. आता दादा मस्तपैकी मोंगा सावकाश.
नाही, मडका गेलाय ना.
चारी बाजूने आपलं थोडंसं आपला मोंगा बघू शकता. वाव, एकदम मस्तपैकी. तर आपला मोंगा मस्तपैकी तयार झाला आहे. सोबत स्प्राईट पण आहे, तुम्ही बघू शकता. कणीस पण शिजलं आहे, अंडी पण आहेत मस्तपैकी, बटाटे पण आहेत आणि चिकन पीस पण आहेत मस्तपैकी. तर आता हा मोंगा आपल्याला खायचा आहे, तुम्ही पण या मोंगा खायला. तर अशा प्रकारे मस्तपैकी आता मोंगा आपण खाऊया. अगदी शेंगा पण मस्तपैकी शिजल्यात आणि यांचा वास पण अगदी अस्सल गावठी पोपटीचा येतोय. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण नॉनव्हेज पोपटी, जशी आपण व्हेज पोपटी खाल्ली तशाच प्रकारची आजची आपली नॉनव्हेज पोपटी झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्ही देखील आमच्यासोबत पोपटी खायला नक्की या. तोपर्यंत बाय बाय, भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये.